श्री स्वामी समर्थ. देवी माता लक्ष्मीने सांगितले की घरातील या पाच गोष्टी कधीही इतरांना देऊ नयेत. कोणत्या आहेत त्या पाच गोष्टी ज्या दिल्याने तुमची हानी होते, तुमच्या घरामध्ये बरकत येत नाही, हे जाणून घ्यायचे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोणत्या आहेत त्या पाच गोष्टी हे मी एका प्राचीन कथेद्वारे सांगणार आहे, ज्या कथेमुळे तुम्हाला समजेल की स्त्रीने आपल्या घरातील या पाच वस्तू दिल्या तर घरामध्ये कोणत्या प्रकारचे त्रास होऊ शकतात आणि माता लक्ष्मी ही तुमच्यावर नाराज होऊ शकते. त्यामुळे ही कथा संपूर्ण ऐका. ही कथा तुम्ही मध्येच सोडून देऊ नका, कारण अर्धे अपूर्ण ज्ञान नेहमीच घातक असते. जो कोणीही पुरुष अथवा स्त्री ही कथा पूर्ण ऐकते, माता लक्ष्मी त्याचे घर आनंदाने भरते. चला तर पाहूया, लक्ष्मी नाराज होऊ नये म्हणून कोणत्या पाच गोष्टी आपण शेजाऱ्यांना देऊ नयेत. फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. पूर्व देशामध्ये एक अतिशय सुंदर असे नगर होते. त्या नगरामध्ये मीनाक्षी नावाची स्त्री तिच्या पती आणि सासू सासऱ्यांसोबत राहत होती. मीनाक्षी ही पतिव्रता आणि धर्माचे पालन करणारी स्त्री होती. अतिशय संस्कारी, घरकामामध्ये कुशल असण्याबरोबरच स्वभावाने खूप दयाशील होती. नेहमी इतरांना मदत करण्यासाठी ती तत्पर असे. मीनाक्षीचा पती राघव हा एक व्यापारी होता. त्याचे नगरामध्ये धान्याचे मोठे दुकान होते. मीनाक्षीचे आपल्या पतीवर खूप प्रेम होते आणि ती नवऱ्याला देवासमान मानायची, त्याची मनोभावे सेवा करायची. मीनाक्षी सकाळी लवकर उठून अंगण स्वच्छ करायची, रांगोळी काढायची, तुळशीला जल अर्पण करून देवी देवतांची पूजा करायची. रोजची कामे ती हसतमुखाने आनंदाने करायची. मीनाक्षी कधीच कोणाचा अनादर करत नसे. खऱ्या अर्थाने मीनाक्षी ही तिच्या घरची लक्ष्मी होती. लग्नानंतर तिच्या घराची भरभराट झाली होती, पण तरीही तिला कोणताही गर्व नव्हता. मीनाक्षी नेहमी गरजू लोकांना मदत करायची, दानधर्म करायची. दारात जर कोणी भिकारी आला तर तो कधीही रिकाम्या हाताने किंवा उपाशी पोटी परत जात नसे. त्यामुळे तिला सर्वांचे आशीर्वादच लाभत होते. ती तिच्या शेजाऱ्यांनाही मदत करायची. शेजारील लोकांना किंवा तिच्या गावातील लोकांना जर काही गरज असेल, एखाद्या गोष्टीची मदत हवी असेल आणि मीनाक्षीकडे ते आले असतील तर ती त्यांची मदत नक्कीच करत असे. त्यामुळे सर्वजण तिचा आदर करत आणि मीनाक्षी साक्षात लक्ष्मीच आहे असे तोंड भरून तिचे कौतुक करत असत.
एके दिवशी काय होते की तिच्या शेजारची एक स्त्री येऊन मीनाक्षीला म्हणते, ताई, आज माझ्या घरी नातेवाईक आले आहेत आणि त्यांच्यासाठी मी जेवण बनवत आहे, परंतु एका पोळपाट लाटण्याने आणि तव्याने जेवण बनवण्यात उशीर होईल, तेव्हा मला तुझ्याकडील तवा आणि पोळपाट लाटणे दे. मीनाक्षी ही मागचा पुढचा विचार न करता तिच्या शेजारणीची मदत करते. शेजारीन तिचे आभार मानून तिला म्हणते, ताई, मी माझे काम झाले की तुमचे हे सामान परत आणून देईन. मीनाक्षी म्हणते, कोणतीही घाई नाही, तुमचा स्वयंपाक आवरल्यावर तुम्ही आरामात माझं पोळपाट लाटणं आणि तवा दिला तरी चालेल. शेजारणीची अडचण दूर झाल्यामुळे ती खुश होती. काही वेळाने दुसरी एक स्त्री मीनाक्षीच्या घरी येते. मीनाक्षी तिचे प्रेमाने स्वागत करते. ती स्त्री थोडीशी गरीब असते. तिच्या घरामध्ये रोजच्या वापरण्याचे सामान देखील नसते. तरीही मीनाक्षी कोणताही दुजाभाव न करता तिच्याशी प्रेमाने बोलते आणि तिला काही हवं आहे का ते विचारते आणि संकोच न करता मदत हवी असेल तरीही सांग असे म्हणते. त्यावेळी ती स्त्री म्हणते, मीनाक्षी, माझ्या घरामध्ये खूप घाण झाली आहे आणि तुला तर माझी परिस्थिती माहीत आहे. माझ्या घरामधील झाडू खराब झाला आहे आणि घर स्वच्छ करण्यासाठी मी तुझ्याकडून झाडू मागायला आली आहे. जर तुला काही अडचण नसेल तर काही वेळासाठी तू मला झाडू देशील का? माझे काम झाल्यावरती मी तुला तो परत देईन. मीनाक्षी दयाळू असल्यामुळे ती त्या स्त्रीला म्हणते, माझ्या घरामध्ये जास्तीचे झाडू आहेत, त्यापैकी एक झाडू मी तुम्हाला देते आणि तो तुम्ही मला परत करण्याची गरज नाही. ती स्त्री मीनाक्षीचे कौतुक करून तो झाडू घेऊन जाते. दुसऱ्या दिवशी मीनाक्षी घरातील कामे आटोपून विश्रांती घेत असते. त्यावेळी एक वयस्कर स्त्री तिच्या घरी येते. नेहमीप्रमाणे मीनाक्षी त्या स्त्रीचे हसतमुखाने स्वागत करते. इकडच्या तिकडच्या थोड्या गप्पा झाल्यानंतर ती स्त्री म्हणते, मीनाक्षी, मला तुझी थोडी मदत हवी आहे. त्यावेळी मीनाक्षी म्हणते, कोणताही संकोच न करता तुम्हाला काय हवे आहे ते सांगा. त्यावेळी ती स्त्री म्हणते, माझ्या मुलीला बघायला मुलाचे कुटुंबीय येणार आहे, त्यामुळे मी थोडी काळजीत आहे, कारण माझ्या मुलीला घालण्यासाठी एक सुद्धा दागिना नाही, त्याचबरोबर चांगली साडी सुद्धा नाही, मला काहीच सुचत नाही.
पुढे ती स्त्री म्हणते, मुलाकडचे पाहुणे आल्यानंतर माझ्या मुलीला असे पाहून लगेचच नाकारून निघून जातील, त्यामुळे कृपया तू माझ्या मुलीसाठी काही दागिने आणि साडी दे, मी एका दिवसाने ते सर्व परत करेन. शेजारणीचे म्हणणे ऐकून मीनाक्षी त्या स्त्रीला म्हणाली, तुझी मुलगी माझ्या लहान बहिणीसारखीच आहे, मी तिला नक्की मदत करेन. मी तुला माझे दागिने आणि साडी आत्ताच देते, जी नेसल्यावर तुझी मुलगी एखाद्या राजकुमारीसारखी दिसेल. असे बोलून मीनाक्षीने आत जाऊन दागिने आणि साडी आणली आणि शेजारणीला दिली. ते सर्व घेऊन ती स्त्री आनंदाने घरी निघून गेली. संध्याकाळच्या वेळी आणखीन एक शेजारीण मीनाक्षीच्या घरी आली. ती जरा घाई गडबडीत दिसत होती. तिने मीनाक्षीला बाहेरूनच हाक मारली आणि तिला म्हणाली, अगं मीनाक्षी, माझ्या घरचे दूध मांजरांनी पिऊन टाकलं आहे आणि माझ्या मुलाला खूप भूक लागली आहे, तर तुझ्याकडे थोडे दूध असेल तर देशील का? मीनाक्षीचा स्वभाव उदार होता, त्यामुळे तिने लगेचच आतमध्ये जाऊन एक ग्लास भरून दूध आणून त्या शेजारणीला दिले. अशा प्रकारे मीनाक्षीने येईल त्या प्रत्येक शेजाऱ्याला मदत केली. दुसऱ्या दिवशी तिचा नवरा दुकानावरती गेला आणि मीनाक्षीही तिची नित्य नियमाची कामे घरामध्ये करू लागली. रात्री नवरा घरामध्ये आल्यानंतर सर्व कुटुंब आनंदाने हसत खेळत वेळ घालवत होते. सासूबाई मीनाक्षीच्या मदतीचे वर्णन आपल्या मुलाला सांगत होत्या आणि मीनाक्षीचे कौतुक करून त्या थकत नव्हत्या. सर्वांनी जेवण केले आणि सर्वजण झोपी गेले. दुसऱ्या दिवशी पहाटे जेव्हा त्यांना जाग येते त्यावेळी एक माणूस त्यांच्या घराचा दरवाजा ठोठावत असतो. तो खूप घाबरलेला असतो. दरवाजा उघडल्यानंतर मीनाक्षीच्या पतीला तो सांगतो की रात्री तुमच्या दुकानाला आग लागली आणि सर्व साहित्य राख झाले. आग लागल्यामुळे माणसांनी आग विझवायची सोडून दुकानामध्ये जे काही धान्य आहे ते लुटून नेले आणि पूर्ण दुकान जळून गेले. त्याच्या दुकानात ठेवलेले पैसेही चोरीला गेलेले असतात. मीनाक्षीचा पती राघव दुकानात जाऊन दुकानाची अवस्था पाहून घरी येतो आणि बायकोला म्हणतो की सर्व संपलं आहे, पूर्णपणे दुकान बर्बाद झालं आहे. तो हताश होऊन मीनाक्षीवरच खूप रागवतो, कारण त्याने घरामध्ये ठेवलेले पैसे सुद्धा गायब झालेले असतात. तो मीनाक्षीला विचारतो की पैसे कुठे गेले? तेव्हा ती म्हणते, दिवसभर मी घरीच होते आणि सगळे पैसे तिजोरीतच होते. पैसे कोणी चोरले मला माहीत नाही.
तुम्ही कृपया शांत व्हा, आपण काहीतरी यावर उपाय शोधू. राघव म्हणतो, तू इतर लोकांना घरात बोलावून खाऊ घालतेस, अनोळखी लोकांना घरात बोलवतेस आणि त्यांची मदत करतेस, हे त्याचेच फळ आहे. कोणावर किती विश्वास ठेवावा हे तुला कळत नाही. बाहेरचे घरात कोणीतरी आलेले त्यांनीच हे पैसे चोरलेले असतील आणि तुला त्याचा पत्ताही नाही. तुला जरा चार कौतुकाचे शब्द बोलले की तू पाघळतेस. असं बरंच काही रागाच्या भरात राघव मीनाक्षीला बोलतो. राघव बोलत असताना सासू सासरेही शांत बसतात. अचानक मीनाक्षीला आठवते की घरामध्ये शेजारणीला दिलेले दागिने तिने आणून दिले आहेत. ती नवऱ्याला म्हणते, माझे दागिने घेऊन त्यातून आपण पुन्हा व्यवसाय उभा करू. असे म्हणून मीनाक्षी ते दागिने राघवच्या हातात आणून ठेवते. राघव थोडासा शांत होतो आणि सोनाराकडे जातो व दागिन्यांच्या बदल्यात काही रक्कम मिळेल का असे विचारतो. सोनार दागिने तपासतो आणि राघवला म्हणतो, हे दागिने तर खोटे आहेत, याचे तुम्हाला काय पैसे द्यायचे? हे ऐकून राघवच्या पायाखालची जमीन सरकते. राघव घरी येतो आणि पुन्हा मीनाक्षीला म्हणतो, तू किती मूर्ख आहेस, तुझ्यामुळे माझी सर्व संपत्ती आणि समृद्धी गेली आहे. तुझ्या दान करण्याच्या वृत्तीमुळे माझे घर उद्ध्वस्त झाले आहे. मला तुझे तोंड पाहायचे नाही, तू इथून निघून जा. मीनाक्षीचा नवरा तिला खूप वाईट साईड बोलतो. तुझा जीव का देत नाहीस अशा पद्धतीने टोकाचे बोलायलाही तो मागे पुढे पाहत नाही. मीनाक्षी रडत रडत तिच्या घरातून निघून जाते. वाटेमध्ये मीनाक्षीला लक्ष्मीचे मंदिर दिसते. त्यावेळी लक्ष्मीची प्रार्थना करताना ती लक्ष्मी मातेला म्हणते, हे माते, मी असे कोणते पाप केले होते की माझी अशी अवस्था झाली आहे? मी तुझी रोज पूजा करायचे, मग तू माझ्यासोबत अशी का वागलीस? तू माझ्या घरावर का रुष्ट झालीस? हे माते, असा कोणता गुन्हा मी केला आहे की ज्यामुळे तू माझ्यावर रागवली आहेस? मीनाक्षी मंदिरात खूप रडते. मग ती विचार करते की माझा नवरा मला आता स्वीकारणार नाही, मग मी जगून तरी काय करू? माझ्यामुळे माझ्या पतीची अशी वाईट अवस्था झाली असेल तर मला जगण्याचा अधिकार नाही. असा विचार करून मीनाक्षी आपला जीव द्यायला नदीकडे जाऊ लागते. नदीजवळ जाऊन मीनाक्षी लक्ष्मी मातेला प्रार्थना करते, हे देवी लक्ष्मी, आता मी माझे प्राण त्यागणार आहे. तुझी भक्ती करण्यामध्ये माझे काही चुकले असेल तर मला क्षमा कर, पण मी माझ्या पतीशिवाय जगू शकत नाही आणि म्हणूनच मी नदीमध्ये उडी मारून जीव देत आहे.
असे म्हणून मीनाक्षी नदीत उडी मारणार एवढ्यात साक्षात लक्ष्मी प्रगट होते आणि देवी लक्ष्मी मीनाक्षीला म्हणते, मुली थांब, तू काय करते आहेस? डोळे उघडून मीनाक्षी पाहते तर साक्षात लक्ष्मी तिच्याशी बोलत असते. देवीला पाहून तिला खूप आनंद होतो. ती सारखा देवीला नमस्कार करू लागते आणि म्हणते, हे देवी माते, मला क्षमा कर, मी फार मोठे पाप करणार होते. माता लक्ष्मी म्हणते, हे मीनाक्षी, माणसाने कधीच स्वतःचा जीव घेऊ नये, ते खूप मोठे पाप आहे. भगवंताने दिलेले शरीर असे नष्ट करू नये. मीनाक्षी म्हणते, माते, हे सर्व मला असह्य झाले आहे. माझ्या पतीने मला सोडून दिले आहे. माझ्या या घराशिवाय मला कोणताही सहारा नाही आणि त्यांच्याशिवाय मी जगू शकत नाही. तेव्हा माता लक्ष्मी म्हणते, मला सर्व माहीत आहे आणि मला हे देखील माहीत आहे की तुझ्या पतीने तुला का सोडले आहे. हे सर्व तुझ्या चुकीमुळे घडले आहे. तू अजाणतेपणे अशा काही गोष्टी दान केल्या आहेस ज्यामुळे तुला तुझे घर सोडावे लागले आहे आणि तुझ्यावर ही परिस्थिती आली आहे. जी स्त्री आपल्या घरातील या वस्तू दुसऱ्यांना देते, मी त्यांच्या घरात कधीच राहत नाही. त्या गोष्टींसोबतच मी त्यांचे घरही सोडते. तेव्हा मीनाक्षी म्हणते, हे माते, कोणत्या आहेत त्या गोष्टी? कृपा करून मला सांग. मी कोणती वस्तू दान केली ज्यामुळे तू माझे घर सोडले आहेस? माता लक्ष्मी म्हणते, मुली, आता तू लक्षपूर्वक ऐक. मी तुला त्या गोष्टी सांगते ज्या कोणत्याही स्त्रीने इतरांना देऊ नयेत आणि जो कोणी या गोष्टी दान करतो त्याच्या घरी मी कधीच राहत नाही. असे म्हणून माता लक्ष्मी कोणत्या आहेत त्या गोष्टी ते सांगू लागते. माता लक्ष्मी म्हणते, घरातील तवा, पोळपाट लाटणं इतरांना देऊ नये. स्वयंपाकघरात या गोष्टींना सर्वाधिक महत्त्व आहे. या गोष्टींची शुद्धता सदैव राखली पाहिजे. कढई, तवा या वस्तूंपासून तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंसाठी प्रसाद बनवत असता. तव्यावर बनलेली पहिली भाकरी नेहमी गाईला खायला दिली जाते. म्हणून या गोष्टी नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवाव्यात. या इतरांना दिल्यास अशुद्ध होऊ शकतात आणि त्यांचा वापर केल्यास अशुभ परिणाम मिळतात. आणि तुझी ही पहिली चूक आहे की तुझ्या घरचा पोळपाट आणि तवा शेजारणीला दिला आणि तो तिने तुला परत करत असताना स्वच्छ धुवून दिला नाही.
आपण एखाद्याला मदत करत असतो, पण त्याची जाणीव मदत घेणाऱ्यालाही हवी आणि ते त्याचे कर्तव्य आहे की जी वस्तू त्याने नेली आहे ती व्यवस्थितच परत आणून दिली पाहिजे. दुसरी मोठी चूक म्हणजे तू तुझ्या शेजारणीला झाडू वापरायला दिलास, तेवढेच नाही तो तिच्याकडेच ठेव म्हणून तिला सांगितलेस, कारण तुझ्याकडे जास्तीचे झाडू होते. माता लक्ष्मी पुढे म्हणते, तू तो झाडू तुझ्या शेजारणीला दिलास ही तुझी मोठी चूक आहे. जी वस्तू ज्यामध्ये मी नेहमी राहते, जी गोष्ट मला प्रिय आहे तीच वस्तू तू शेजारणीला दिलीस, मग मी तुझ्या घरी कशी राहू? जी बाई तिच्या घरातील झाडू दुसऱ्याला देते, मी तिचे घर सोडते. झाडूने घर स्वच्छ केले जाते आणि जिथे स्वच्छता असते तिथे माझा नेहमी वास असतो. त्यामुळे मीनाक्षी लक्षात ठेव, झाडू कधीही कुणाला देऊ नये आणि घरामध्येही तो अशा ठिकाणी ठेवावा की बाहेरच्याची नजर त्यावर पडू नये. झाडू ही अत्यंत पवित्र वस्तू आहे, त्याला पायाने स्पर्श करू नये. मीनाक्षी म्हणाली, होय माते, माझी चूक झाली, माझ्या लक्षातच आले नाही. माता लक्ष्मी पुढे म्हणाली, मीनाक्षी, स्वतःचं सौभाग्याची लेणी तू दुसऱ्यांना कशी काय देऊ शकतेस? दागिन्यांमध्ये सुद्धा माझा वास असतो. स्त्रीच्या सोळा अलंकारांमध्ये दागिन्यांना खूप महत्त्व आहे आणि विवाहित स्त्रीने तिचे दागिने कधीही दुसऱ्या स्त्रीला घालण्यासाठी देऊ नयेत. जी स्त्री तिचे दागिने इतर स्त्रियांना देते तिला तिच्या आयुष्यात दुर्दैवाचा सामना करावा लागतो. आणि मीनाक्षी, तू संध्याकाळी दूध सुद्धा दान केले होते. संध्याकाळी दूध दान केल्याने जीवनामध्ये संकट येतात. संध्याकाळच्या वेळी पांढऱ्या रंगाच्या वस्तू जसे की मीठ, पीठ, दूध या वस्तू दान केल्याने माणसाच्या आयुष्यात अशुभ काळ येतो. माता लक्ष्मी म्हणते, हे मीनाक्षी, आता मी तुला या सर्व गोष्टी सांगितल्या आहेत ज्या वस्तू कधीही दान करू नयेत. या गोष्टी इतरांना उधारीवर किंवा वापरासाठी सुद्धा देऊ नयेत. मीनाक्षी म्हणते, हे माता लक्ष्मी, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मला या गोष्टीची माहिती नव्हती. कृपा करून मला क्षमा कर आणि आता त्याचे प्रायश्चित्त करण्याचा मार्ग सांग. देवी लक्ष्मी म्हणते, तू आधीच प्रायश्चित्त केले आहेस, म्हणून आता तू तुझ्या घरी परत जा. मी तुझी सर्व संपत्ती आणि समृद्धी तुला परत करत आहे. पण लक्षात ठेव, माणसाकडे सुखसमृद्धी जरी असली तरी त्याने दान करत असताना आपण काय दान करत आहोत आणि ते योग्य व्यक्तीला करत आहोत का हे सुद्धा बघितले पाहिजे. नाहीतर लोक आपला गैरफायदा घेतात.
तुझे सर्व सुखसमृद्धी तुला परत मिळो, तथास्तु. असे म्हणून माता लक्ष्मी त्या ठिकाणाहून अंतर्धान पावते. मीनाक्षी माता लक्ष्मीचे मनोमन आभार मानते आणि त्या ठिकाणाहून परत घराकडे जाऊ लागते. तेवढ्यात तिचा नवरा राघव तिला शोधत शोधत तिच्या दिशेने येत असतो. तो मीनाक्षीकडे येतो आणि तिची माफी मागतो आणि म्हणतो, मला क्षमा कर, मी तुला रागाच्या भरामध्ये खूप वाईट बोललो. तू साक्षात माता लक्ष्मीचा अवतार आहेस. माता लक्ष्मीच्या कृपेने आपली सर्व संपत्ती समृद्धी परत आली आहे. ज्यांनी आपले दुकान लुटले होते त्यांनी परत ते सामान आणून दिले आहे आणि ज्या स्त्रीने दागिने नेले होते तिलाही तिची चूक समजून आली आणि तिने सोन्याचे दागिने परत दिले आहेत. पोलिसांनी चोरांना पकडून आपल्या घरातील गेलेले पैसेही परत दिले आहेत. ज्यांनी कोणी आपले घर लुटले होते त्या सर्वांना स्वप्नामध्ये माता लक्ष्मीने सांगितले की तुम्ही माझ्या मुलीचे जे काही चोरले आहे ते तिला परत द्या, नाहीतर मी तुमच्या घरावरती रुष्ट होईन आणि तुमचेही सर्व बर्बाद करायला मागे पुढे पाहणार नाही. त्यामुळे घाबरून त्या सर्वांनी आपले सर्व काही परत आणून दिले. तर अशा प्रकारे मीनाक्षीचा संसार पुन्हा सुखाने सुरू झाला. तर आजची ही कथा कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हीही जर या वस्तू दान करत असाल तर वेळी सावध व्हा, कारण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या या गोष्टी कधीही कोणालाही देऊ नयेत. कालांतराने आपल्याला या गोष्टींचे दान केल्यामुळे आर्थिक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. नाही म्हटल्याने काही क्षण शेजाऱ्यांना राग येईल, पण माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर नेहमी राहील. तुम्हाला माझे हे म्हणणे पटत असेल तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहा. तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.